छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज एमआयडीसीमध्ये हातमोजे बनवणाऱ्या सनशाईन एंटरप्राइज या कंपनीला आग लागल्याची घटना रात्री घडली आहे. यामध्ये सहा कामगारांचा मृत्यू झालाय. या घटनास्थळाची पाहणी सकाळी पोलीस आयुक्त मनोज लोहिया आणि उपायुक्त नितीन बगाटे यांनी केली आहे. घटनेचा सखोल तपास करून दोषींवर कडक कारवाई करणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय.
आग लागून घडलेली घटना आहे. सनशाईन एंटरप्राइजेस म्हणून एम I D C वाळूजमध्ये हँडग्लोव्ज बनवणारी कंपनी आहे. याच्यामध्ये लेदरचे आणि कॉटनचे हँडग्लोव्ज बनवले जातात. या ठिकाणी रात्री साधारणतः एक सव्वा वाजेच्या आसपास आग लागल्याबद्दल कंट्रोल रूमला माहिती मिळाली होती. त्याच्यानंतर ताबडतोब या ठिकाणी फायर ब्रिगेड पोहोचलेला आहे. त्यांनी साडेतीन वाजेपर्यंत आग विझवलेली आहे. सदर घटनेमध्ये एकूण तेरा लोक आतमध्ये ट्रॅप झाले होते. तेरापैकी सात लोक बाहेर येण्यामध्ये यशस्वी झालेले आहे. सहा लोकांचा अनफॉर्च्युनेटली त्या ठिकाणी आतमध्ये गुदमरून आणि होरपळून मृत्यू झालेला आहे.
आगीचं कारण काही स्पष्ट झालंय?
नाही, प्राथमिक आता आमचा तपास सुरू आहे. प्रिलिमिनरी इन्क्वायरी आणि तपास आमचा सुरू आहे. तपास झाल्यानंतर त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आम्ही देऊ आपल्याला.
पण जी लोक हॉस्पिटलाइज आहे त्यातलं कोणी गंभीर आहे?
गंभीर नाही आहे, जखमा आहेत. आता तेही सांगणं अवघड आहे, कारण डॉक्टर ते आता त्यांना तपासत आहेत आणि त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला यथावकाश मिळेल.